सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
मराठी माणसानं उद्योजक बनलं पाहिजे आणि उद्योजक होऊन एकजुटीने व्यवसाय ठामपणे उभे केले पाहिजेत. यासाठी नुकतेच हॉटेल पंचवटी येथे देशभरात कार्यरत असलेल्या सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या सदस्यांची एक बैठक संपन्न झाली. या बैठकीस नाशिक, संगमनेर, सिन्नर येथील लहान मोठे मराठी उद्योजक उपस्थित होते. नाशिक नगर रिजन हेड अमोल कासार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र देशपांडे हे उपस्थित होते. एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत हे ब्रीद घेऊन सन दोन हजार या सालापासून सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्ट संपूर्ण देशभर कार्य करीत आहे. यात महाराष्ट्रातील मराठी उद्योजकांनी कमीत कमी एका महिन्याच्या शनिवारी एकत्र यावे, आपापल्या उद्योगाविषयी माहिती द्यावी, गप्पा माराव्यात, त्यातून एकमेकांच्या उद्योगाला सदस्यांनी सहकार्याची भावना परस्परांमध्ये रुजवावी. मराठी उद्योजकांनी एकमेकांमध्ये मैत्री करून नव्या मराठी क्लबच्या सदस्य उद्योजकांना पुढे येण्यासाठी सहकार्य करावे, ही प्रमुख तीन उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून सिन्नरमध्ये सॅटरडे क्लबने नुकतेच एका बैठकीचे आयोजन केले होते. नाशिक व अहमदनगर जिल्ह्याचे रिजन हेड अमोल कासार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून सिन्नरचे ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र देशपांडे हे व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांच्या समवेत सॅटरडे क्लब सिन्नर शाखेचे chairman Avadhoot Wagh, secretary Karan Rajendra Kshatriya, treasurer Devendra Mahatme आदी उपस्थित होते. यावेळी या ट्रस्टच्या व सॅटरडे क्लबच्या उद्दिष्टांबाबत सदस्यांनी उपस्थितांना माहिती दिली.
महाराष्ट्रीयन माणसाशी एकोप्याने वागेन. त्यांना त्यांच्या उद्योगात, व्यवसायात आणि व्यापार उद्यमात मी शक्यतो महाराष्ट्रीयन उत्पादकांचा माल विकत घेईन व इतरांनाही तसे करण्यास उद्युक्त करेन. मी नेहमीच आत्मविश्वासाने वागेन व इतर महाराष्ट्रीयन बांधवांच्या व्यापार उद्यमशीलतेकरता सतत प्रयत्नशील राहील.
श्रीमंती हे उद्यमशीलतेचे प्रतीक आहे. त्यामुळे अधिकाधिक मूल्याधारित भांडवल वृद्धी व अधिक अर्थजनासाठी माझी मानसिकता बदलेल. लक्ष्मीपूजन हेच माझे व्रत राहील. तसेच धनविकास हेच माझे ध्येय राहील. एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत. एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत. एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत. Thank you.
Nashik, Nashik one, Nashik Godavari, Sinnar आणि संगमनेर असे पाच चॅप्टर माझ्या अंडर आहेत. सॅटरडे क्लब ज्या पद्धतीने काम करतंय, मी डायरेक्ट तुमच्याशी आज संवाद साधतोय. मी बाकीच्या जास्त फॉर्मॅलिटीज करत नाहीये, कारण की आज आपल्याकडे जे चीफ गेस्ट आलेत तर जास्तीत जास्त आपण त्यांचा वेळ घेणार आहे आणि त्यांच्याबद्दलही तुम्हाला थोड्याच वेळात मी सांगणार आहे. पण सर्वप्रथम आज नाशिक, संगमनेर आणि सिन्नर ह्या तिन्ही चॅप्टर्सच्या लीडर्सनी खूप छान आयोजन केलंय ह्या मीटिंगचं. खरोखर आज असं वाटतंय की खरंच आजच दिवाळी काय इथे. या पहिले आपल्या डिजिटल मीटिंग सुरू होत्या त्यावेळेस माझ्या कानावर बऱ्याच गोष्टी आल्या की आता लोक फारसे डिजिटलला कंटाळलेले आहेत, तर सर आता लवकर तुम्ही फिजिकल सुरू करा. तर योगायोगाने लवकरच फिजिकल मीटिंगही सुरू झाल्या आणि मीटिंग सुरू झाल्यानंतर तर पुढचा अजेंडा कसा असला पाहिजे, तर त्यामुळे माझ्या असं लक्षात आलं पहिल्यांदा की आपले जे काही पाच चॅप्टर आहेत आणि आपला जो रिजन आहे ह्या रिजन मधले मेंबर्सच अजून एकमेकाला ओळखत नाहीये. तर त्या हेतूने आपण सर्वात पहिले क्लस्टर मीटिंग आयोजित केल्या. तर आज आपली ही cluster meet second last meeting असेल. नेक्स्ट मीटिंग एकोणतीस तारखेला नाशिक वन चॅप्टर आणि गोदावरी चॅप्टरची नाशिकला हॉटेल रामा हेरिटेज इथे आहे. त्यानंतर दीपावलीनंतर संगमनेरला आपण सर्वात मोठी मीटिंग करतोय. जसं संगमनेर चॅप्टरचं नाव जे सागर असे तसं सागराप्रमाणे ती मीटिंग तेवढीच मोठी होईल अशी मी तर आशा मला आहेत. आणि तिकडे दोन सागर आहेत, तिकडे सेक्रेटरी पण सागर गोपाळे सर आहेत आणि चेअरमन पण सागर आसे सर आहेत. तर पुढची जी मीटिंग असणार आहे ती संगमनेरला असणार आहे दीपावलीनंतर आणि ते मीटिंग थोड्या वेगळ्या फॉर्मॅटमध्ये असणार आहेत. तिकडे आपण सर्वजण मिक्सर नेटवर्किंग करणार आहोत. तर हे सर्व काही आम्ही करतोय हे भिडे साहेबांच्या विजनला धरून करतोय, हे सर्व तुमच्यासाठी करतोय. यामध्ये वैयक्तिकरित्या कोणाचा काही फायदा नाहीये.
तर मला तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही ज्या मीटिंग आपल्या पार पडतात त्या मीटिंगच्या कमेंट्स पण ग्रुपवरती मला दिसत नाही. तुम्ही त्या ग्रुप्सवरती टाकले पाहिजे. जर तुम्हाला एखादी गोष्ट चांगली वाटली तर आपण शेअर केली पाहिजे. जशी चांगली नाही वाटत ती पण आपण शेअर करतो, पण ती लवकर शेअर होती, ही शेअर होत नाही. तर एक वेळेस ती गोष्ट शेअर नाही झाली तरी चालेल, पण चांगल्या गोष्टी लवकर शेअर झाल्या पाहिजे.
अवघे होऊ श्रीमंत हे आपलं ब्रीदवाक्य आहे. अवघे होऊ पैसेवाले असं आपण म्हटलेलं नाही, कारण पैसा मिळवणं हे पैसा कुणीही मिळवू शकतो, अनैतिक मार्गाने मिळवू शकतो, परंतु श्रीमंत होण्यामध्ये बुद्धिमत्ता असते, नीतिमत्ता असते आणि समाधान असतं. या तिन्ही गोष्टींचा संगम जेव्हा होतो तेव्हा मनुष्य हा श्रीमंत होतो. त्यामुळे मुळात पैसेवाला आणि श्रीमंत याच्यामध्ये हा मूलभूत फरक आहे. आणि जो श्रीमंत असतो तो सर्वार्थाने त्याचं आयुष्य सुखी समाधानी कौटुंबिक पातळीवर, स्वतःच्या पातळीवर आणि सामाजिक पातळीवर असं त्याचं असतं, त्याचा समाजाला उपयोग असतो. अशी श्रीमंत व्यक्ती आणि अशी श्रीमंत व्यक्ती निर्माण व्हावी ती ती सर्वांनी मिळून आपण त्याचं संघटन उभारावं आणि त्याचा फायदा इतरांना करून द्यावा, अशा ध्येयाने माधवराव भिडे सरांनी या आपल्या सॅटरडे क्लबची जी स्थापना केलेली आहे आणि त्याचं काम सिन्नरमध्ये आणि तिन्ही संगमनेर आणि नाशिकलाही चांगल्यापैकी उभं राहत आहे, याचा मला खूप आनंद होतो. कारण या सॅटरडे क्लबच्या सुरुवातीपासून मी अमोलजींच्या सोबत होतो, ते अनेक गोष्टी मला शेअर करत होते आणि या क्लबची प्रगती मी खूप बघतोय. खूप छान वाटलं की खूप जणांनी चांगल्यापैकी आपल्या भावना या व्यक्त केल्या, काय काय परिस्थिती आहे, डन डील आहे, कशी कशी प्रगती होतीये, एकूण किती किती रकमा या ठिकाणी रकमांचे व्यवहार झालेले आहेत, व्यवसाय वृद्धी झालेली आहे. हे सगळं बघितलं की असं वाटतं की नाही, काहीतरी सकारात्मक गोष्टी घडतायत या समाजामध्ये. आपण व्यापार करतो, व्यवसाय करतो, उद्योग करतो. आता मला वाटतं सरकारने व्यापार आणि उद्योग या दोघांनाही कल संकल्पना उद्योगाचा दर्जा त्यांनी दिलेला आहे. परंतु हा सगळा व्यापार करताना आपण व्यापारात काही वेळेला इतके मग्न असतो की बाकीच्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं. काही जण अगदी एखाद्या आविर्भावात सांगतात की नाही मला वेळच नसतो कुटुंबाकडे बघायला, आमचे बाकीचे बघून घेतात, मला वेळच नाही, मला वेळ कुठे आहे. एकाग्र असताना आपण सर्व गोष्टींचा विचार करून विचारपूर्वक एकाग्र झालेलो असतो. पण जेव्हा आपण आत्ममग्न असतो, ते आत्ममग्नतेचा अर्थ असा की बाकीच्या सभोवतालच्या परिस्थितीचा त्यात सगळ्याच गोष्टी आल्या, आपले स्पर्धक आले, आपले कस्टमर आले, आपले कामगार आले, आपले आर्थिक बाकीच्या जे काही रिसोर्स आहेत ते आले, या सगळ्या गोष्टींचा सांगोपांग विचार करून व्यवसायामध्ये लक्ष केंद्रित करणं याला एकाग्रता म्हटलं जातं. आणि त्या गोष्टींचा विचार न करता फक्त आत्ममग्न होऊन पुढे ढकलत न्यायचं आणि बाकीचे उद्योग करायचे याला आत्ममग्न म्हटलं जातं. तर ही आत्ममग्नता असेल तर आपल्या व्यवसायामध्ये काहीतरी अडचण निर्माण होऊ शकते, याचाही विचार उद्योजकांनी केला पाहिजे असं नेहमी सांगितलं जातं. आपण बघतो की ज्यावेळेला आपला मनोव्यापाराकडे आपण नीट लक्ष देत नाही, आपल्या आपल्या व्यापाराकडे लक्ष जास्त आणि आपल्या मनोव्यापाराकडे लक्ष नाही. तर आपल्या मनोव्यापारात म्हणजे फक्त स्वतःच्या नाही तर आपल्या उद्योगाशी जे जे घटक अनुषंगिक आहेत, मग तो कामगार असेल, आपले पार्टनर असतील, आपलं कुटुंब असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टींचा मनोव्यापाराच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर आपण नक्कीच यशस्वी होतो. अन्यथा आपण बघतो की टाटा असेल, एवढा मोठा उद्योग समूह, टाटांचा सुरुवातीचा सायरस, आपला आताचा सायरस मिस्त्रींसोबतचा आणि त्याच्या आधीचा रुसी मोदींसंदर्भातला वाद, आणि त्या वादामुळे इकॉनॉमिक टाइम्स असेल किंवा असे अनेक मोठी मोठी वृत्तपत्र असतील त्याच्यातून टाटा समूहासारख्या अत्यंत बलाढ्य आणि ज्याच्याविषयी नुसती आर्थिक साम्राज्य नाही तर एक आदराचं सुद्धा एक स्थान आहे आपल्या देशाच्या दृष्टीने आणि जागतिक पातळीवर सुद्धा, त्यांच्या जे काही त्यांचे डिस्प्यूट असतील त्याचे धिंडवडे वृत्तपत्रातून समाज माध्यमातून निघालेले आपल्याला बघायला मिळाले.
या बैठकीतून मराठी उद्योजकांची मानसिकता बदलणे, एकमेकांना व्यवसायात मदत करून सॅटरडे क्लबच्या सदस्यांना व उद्योजकीय चळवळीला फायदा मिळवून देण्याहेतू मार्गदर्शन करण्यात येते. मराठी उद्योजकांनी आपल्या उद्योगाची जाहिरात अथवा प्रमोशन कसे करावे यासाठी सॅटरडे क्लब ही नवीन उद्योजकांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचे काम करीत आहे. आजच्या जगात उद्योग म्हटलं की संकटे ही वाटेवर ठरलेली असतात, पण या संकटातून मार्ग काढताना काही नव्या वाटा ही कशा शोधाव्यात याबद्दल तज्ज्ञांनी या बैठकीत मार्गदर्शन केले व नव्या उद्योजकांनी लवकरात लवकर सॅटरडे क्लब जॉईन करून घेण्याचे आवाहन केले.
नमस्ते, मी Avadhoot Wagh, Sinnar chapter secretary, Saturday Club. मी आजचा कार्यक्रम जो झाला तो सिन्नर चॅप्टर, नाशिक चॅप्टर आणि अ, संगमनेर चॅप्टर यांच्या एक त्रिवेणी संगम म्हणून एक क्लस्टर मीट होती. खूप सगळे उद्योजक इथे जमा झाले. खूप सगळ्यांना बिझनेस मिळेल ही अपेक्षा, खूप रेफरन्स शेअर झाले आणि मी सर्व सिन्नकर सिन्नरमधील उद्योजकांना व व्यापारी मित्रांना एक आव्हान करतो की तुम्ही ह्या क्लबला जॉईन व्हा. हा क्लब प्युअर बिझनेस क्लब आहे. यातून तुम्हाला बिझनेस शेअरिंगपासून तर आपल्या उद्योगवाढीपर्यंत बऱ्याचशा संकल्पना ज्या आहे असतात मनामध्ये त्या सगळ्या पूर्ण होतील. तुम्ही क्लब जॉईन होण्याच्या आधी एकदा एका मीटिंगला गेस्ट म्हणून नक्की या, तुम्हाला कळेल सॅटर्डे क्लब काय आहे. Thank you.
नमस्कार उद्योजकांनो, माझं प्रत्येकाला आवाहन राहील की सॅटर्डे क्लबच्या चळवळीमध्ये सगळ्यांनी सामील व्हावं. आपला व्यवसाय वृद्धिंगत जर करायचा असेल तर यासारखा म, आपल्याला प्लॅटफॉर्म मिळू शकत नाही की ज्याच्यामध्ये आपल्याला जे ट्रस्टीज आहेत त्यांच्याकडून किंवा जे सिनियर आहेत त्यांच्याकडून मराठी उद्योजकासाठी त्याच्या व्यवसाय वृद्धीसाठी अ, मार्गदर्शन केलं जातं आणि लोकांना त्याचे अनुभव असे आलेले आहेत की त्यांचा व्यवसाय दहा पटीपर्यंत पाच वर्षात वाढू शकतो. तर माझं सगळ्यांना आवाहन राहील की सॅटर्डे क्लब जरूर जॉईन करा. Thank you.
नमस्कार, मी smile coach doctor Sagar Gopale, chapter secretary chapter secretary Sangamner chapter या नात्याने आजच्या मीटिंगला उपस्थित राहिलो, याचा मला खरंच खूप आनंद होतोय. नाशिक आणि नगर रिजन मिळून सिन्नर, संगमनेर आणि नाशिकचे तीन चॅप्टर असे पाच चॅप्टरचे मिळून हा जो नाशिक रिजन आहे हा महाराष्ट्रातला पहिला गोल्डन रिजन झाला, जिथे प्रत्येक चॅप्टरचे मेंबर्स संख्या ही पन्नासच्या वर गेलेली आहे. आणि अशा प्रकारे अडीचशे मेंबर्सला भेटण्याचा, त्यांना कनेक्ट करण्याचा आणि या अडीचशे मेंबर्सला तुमच्या बिझनेसचं ब्रँड अँबॅसेडर करण्याचा एक संधी म्हणजे सॅटर्डे क्लबची मेंबरशिप. मग सर्व सिन्नर, संगमनेर आणि नाशिक रिजनमधल्या उद्योजकांना आवाहन करतो की तुम्ही सुद्धा या सॅटर्डे क्लबच्या प्रवाहात सामील व्हा आणि नाशिक रिजनच्या दोनशे पन्नास मेंबर्सला तुमच्या बिझनेसचं ब्रँड अँबॅसेडर बनवण्याची संधी बिलकुल गमावू नका. हा तुमच्या सर्वांना संगमनेर चॅप्टर, सिन्नर चॅप्टर आणि नाशिकच्या सर्व चॅप्टर्सच्या वतीने आणि सॅटर्डे क्लबच्या वतीने आवाहन करतो.
नमस्कार उद्योजकांनो, जसं की नाशिक म्हटलं की सर्वांना कुंभमेळा आठवतो, तसंच अतिशय सुंदर असा उद्योजकांचा मेळावा आज या ठिकाणी पार पडला. अतिशय सुंदर अशी व्यवसायाची देवाणघेवाण मागील पंधरा दिवसात झाली. आपण बघितलंच असेल, संगमनेर असेल, सिन्नर असेल, संग नाशिक असेल, असे तिन्ही शहरातून वेगवेगळे उद्योजक, वेगवेगळ्या सेक्टरमधील उद्योजक या ठिकाणी एकत्र झाले आणि जवळपास मागील मीटिंगपासून तर आत्ताच्या मीटिंगपर्यंत गेल्या पंधरा दिवसामध्ये एक करोडपेक्षा जास्त प्रकारच्या जास्त व्यावसायिक उलाढाल या ठिकाणी झालेली आहे. सॅटर्डे क्लबची खासियत म्हणजे इथे कुठल्याही प्रकारचं कमिशन किंवा कुठल्याही प्रकारचा डील झाल्यानंतरचं कुठल्याही प्रकारची कमिशन किंवा कुठल्या प्रकारचं ब्रोकरेज घेतलं जात नाही किंवा दिलं जात नाही. अतिशय सुंदर अशी संकल्पना ही स्वर्गवासी भिडे सरांनी सुरू केलेली आहे आणि त्याचा लाभ अनेक उद्योजकांना होताना आपण आज पाहतोय. निश्चितच या या सर्व मराठी उद्योजकांच्या साखळीमध्ये नवीन नवीन उद्योजकांनी जॉईन व्हावं आणि सर्वांना सहकार्य करावं असं मी अपील सर्व नवीन उद्योजकांना करतो आणि धन्यवाद देतो.
नमस्कार, सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट, मी Amol Kasar, region head, Nashik and Ahmednagar region. सिन्नरमधील सर्व उद्योजकांना मी आव्हान करत आहो की तुम्हाला जर तुमचा बिझनेस मोठा करायचा असेल व तुमच्या बिझनेसमधल्या जर अडचणी सोडवायच्या असतील तर तुम्ही जरूर सॅटर्डे क्लबला जॉईंट व्हा. सॅटर्डे क्लबचे स जे सभासद आहेत आमचे, त्यांच्याकडनंही तुम्ही माहिती घेऊ शकता. या फर्स्ट सॅटर्डे या थर्ड सॅटर्डेला सिन्नर पंचवटी मोटेल इथे मीटिंग आयोजित होत असती. त्या मीटिंगमध्ये तुम्ही सहभाग घेऊन सॅटर्डे क्लबबद्दल तुम्ही माहिती घेऊन तुमचा बिझनेसमधील समस्या सोडवू शकता. तर मी तमाम सिन्नरकरांना एक आव्हान करतो की तुम्ही सर्वांनी सॅटर्डे क्लब जरूर जॉईन करावा. Thank you so much.
Marathi मानसिकता ही अजूनही नोकरी आणि सुरक्षितता यामध्ये अडकून पडली आहे, पण सॅटरडे क्लबच्या या मार्गदर्शन बैठकीतून मेक इन महाराष्ट्र या धोरणाला खऱ्या अर्थाने बळकटी देणारे ठरणार आहे. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे आपले जे चीफ गेस्ट आहे श्री राजेंद्रजी देशपांडे सर यांनी आपल्याला वेळात वेळ काढून खूप मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच नाशिक आणि अहमदनगर रिजन हेड श्री अमोलजी कासार सर यांनी आपल्याला ही क्लस्टर मीट घेण्याची संधी उपलब्ध करून दिली, म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच संगमनेर चॅप्टर, नाशिक चॅप्टर आणि सिन्नर चॅप्टर व सर्व सी एस पी टीम यांनी खूप मेहनत घेऊन ही क्लस्टर मीट यशस्वी केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच सिन्नर न्यूज, हॉटेल पंचवटी मोटेल्स व सर्व स्टाफ यांनी खूप उत्तम सेवा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.